तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सिद्धेश्वर आणि स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी चाललो होतो शेतात आणि ते कशासाठी तर ते व्हिडिओच्या पुढं सांगतो चला. तर हे आहे ओढण, आपल्या ओढ तर घेतल्याशिवाय तर मी काही पुढं जातच नाही. आणि आपल्या ओढ्याच्या वरचा व्ह्यू कसा येऊ राहिला, एकदम असा एकच नंबर व्ह्यू येऊ राहिला. आणि सकाळ सकाळचं वातावरण म्हणल्यावर तर व्ह्यू एकच नंबर येणार आहे. बघा मग आपले सरकीने कसे दिसू राहिले ते, वाटा वाटानं चालला होता व्ह्यू घेत. मग मग सोयाबीन आणि ते का ते सोयाबीन ते तुम्हीच सांगा आता. हे बा आता मी पोहोचलो थेट वावरात आणि आपली सरकी सरकी कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर चाललो होतो विहीर इकडं, आपल्याला जायचं होतं सरकील पाणी. काही वावरं खाली पण झालं, ते सोयाबीन काढणं चालू होत्या. तर हे काही सोयाबीन काढ्या, काही काढायच्या राहिल्या आणि आपल्या वावरातच आहे टावर. आणि आलो आता नदी शेजारी, आपली विहीर पण आहे नदी शेजारीच. आणि ह्याच विहिरीवरील करायची होती मोटर सुरू. मोटर तर पहिलीच सुरू होती, ऑटो लावली तर आपली मोटर तर पहिलीच सुरू होत नाही. बा विहिरीला कसं पाणी आहे, कारण की जागीच नदी इथं मस्त पाणी, एकच नंबर.
आमच्या इकडे वावरातील अशी कंडिशन आहे. तर तुमच्या सोयाबीन काढल्या का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मित्रांनो, मी आलतो आता इथं भिजवण्यासाठी, आपल्या याला पाणी द्यायचं होतं, सरकीला लय सुकू राहिली पाणी.
तर मित्रांनो, पाणी देताना पण लय बेजार होत्या ती खड्या फटील फूट, ती खड्या फटील फूट, तर दाबणं लागतंय.
तर तुम्हाला वाटतं नेट कसं साठलं, तर आमच्या इकडं डुकरांचा लय ताप आहे.
झाला आहे आता आपलं पाणी देणं, तर चाललो आता घरी.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी पण चाललो आहे शेतात. अरे ते कशासाठी तर ते पण पुढं सांगतो तुम्हाला. तर गाडी बैलातच चाललो होतो आज. आता गाडी बैलात कोण. तर मित्रांनो, गाडी बैलात जाण्याची जी मजा आहे ना ती पायंदाही चालण्यात तर नाहीच आहे. तुम्हाला घ्यायची असेल मजा तर तुम्हाला गाडी बैलातच बसावं लागेल. आणि आलो इथं शेतात आणि इथं सोडली आपली गाडी बैल.
तर मित्रांनो, आपल्या बैलांना दिला इथं काड, म्हणजे भुईमुगाचा आपलं काठ टाकून भुईमुगाच्या शेंगा तोडून घेतील, याच्याने दिला काठ टाकून आता बैल. आणि बैलांना टाकलं झाल्यावर म्हशीला आता इथं कुट्टी टाकणं चालली आहे आपल्या चाऱ्याची.
तर मित्रांनो, शेतात आल्यावर या उडीद आणि उडदावरला काढलं झटकन झाकण आणि आता आलो आपल्या नदीजवळ. आणि बघा मग एकदा नदीतला व्ह्यू.
तर मित्रांनो, कालचं आपलं काही भिजवायचं राहिलं होतं, आता ते घेतो आज भिजून. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मित्रांनो, पाणी देणं झाल्यावर झालं तर थोडा थोडा पाऊस सुरू, म्हणलं पाऊस जाऊ द्या, आपण चाललो आता घरी, भेटू पुढच्या व्हिडिओ.